पुण्यासह राज्यभरात गुलियन बॅरी सिंड्रोम आजाराच्या रुग्णांची संख्या वाढतीये. छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात सध्या तीन रुग्ण दाखल असून यात एका दहा वर्षीय मुलीचा समावेश आहे. एकवीस जानेवारी रोजी मेडिसिन घाटीत भुसावळ येथील पस्तीस वर्षीय महिला दाखल झाली आहे, तर सत्तावीस जानेवारी रोजी वसमत येथील पस्तीस वर्षीय महिला दाखल झाली. या दोन्ही रुग्णांमध्ये पॅरालिसिस सारखी लक्षणे आहेत.
पुण्यापाठोपाठ गुलियन बॅरी सिंड्रोम आजाराने छत्रपती संभाजीनगर वासियांची चिंता वाढवली आहे. मंगळवारी शहरात या आजाराचे तीन रुग्ण आढळून आलेत. यात एका दहा वर्षीय चिमुकलीचा देखील समावेश आहे. या तीनही रुग्णांना घाटी रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू करण्यात आले आहेत. शहरवासियांनी घाबरू नये, काळजी घ्यावी असं आवाहन डॉक्टरांनी केलंय. कोरोना महामारीनंतर आता पुण्यासह राज्यभरात गुलियन बॅरी सिंड्रोम आजाराच्या रुग्णांची संख्या वाढत आहे. त्यातच या आजारामुळे पहिला रुग्ण दगावल्यापासून आरोग्य विभागाची झोप उडाली आहे. सगळीकडे उपाययोजनेचे आदेश देण्यात आले असून छत्रपती संभाजीनगरातील आरोग्य यंत्रणा देखील अलर्ट झाली आहे. मात्र घाटी रुग्णालयात या आजाराचे सध्या तीन रुग्ण दाखल असून यात एका दहा वर्षीय चिमुकलीचा समावेश असल्याची माहिती मंगळवारी समोर आली आहे. भुसावळ येथील पस्तीस वर्षीय महिला एकवीस जानेवारीपासून घाटीतील मेडिसिन विभागात उपचारासाठी दाखल झाली आहे, तर सोमवारी वसमत येथील पस्तीस वर्षीय महिला उपचारासाठी दाखल झाली आहे. या दोनही रुग्णांमध्ये पॅरालिसिस सारखी लक्षणे आहेत. येथील बालरोग विभागात छत्रपती संभाजीनगर शहरातील रहिवासी असलेली दहा वर्षीय चिमुकली पंचवीस जानेवारीपासून उपचार घेत असून सध्या तिची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. एकवीस जानेवारीपासून मेडिसिन विभागात दाखल असलेली हिंगोली येथील जी बी एसची पहिली महिला रुग्ण उपचारांती या आजारातून बरी होत आहे. तिच्या हातपायाची हरवलेली शक्ती उपचाराने हळूहळू परत येते. रुग्णालयातच तिच्यावर उपचार सुरू असून आता ती पूर्णपणे बरी होत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. दूषित पाणी आणि शिळे उघड्यावरील अन्न खाल्ल्याने जी बी एसचा संसर्ग होऊ शकतो. त्यामुळे पाणी उकळून आणि गाळून प्यावे, उघड्यावरील आणि शिळे अन्न खाणे टाळावे, घाबरू नये, काळजी घ्यावी असं आवाहन घाटी रुग्णालयातील डॉक्टर मीनाक्षी भट्टाचार्य यांनी केलं आहे. तर या आजाराची लक्षणे कशी आहेत आपण जाणून घेऊयात. पाय, श्वसन, हात, चेहऱ्यावरील मांसपेशींवर हल्ला करते. यात मांसपेशा सुन्न होऊन अर्धांगवायूप्रमाणे स्थिती निर्माण होते. कमजोरी येते, कुठलीच संवेदना न होणे अशी या आजाराची लक्षणे आहेत. तर लक्षणे आढळताच तातडीने डॉक्टरांकडे जावे.
वेळेत उपचार घेतल्याने आजार बरा होतो होतो अशी माहिती घाटी रुग्णालयातील अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी दिली आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय म्हणजेच घाटी येथे आज तीन रुग्ण जी बी एसचे आपल्याकडे दाखल आहेत. या रुग्णांना जे यशस्वी उपचार करायचे ते आपले तज्ज्ञ डॉक्टर करत आहेत. त्यासाठी लागणारे जे I V I G म्हणून जे इंजेक्शन द्यायचे असतात तर ते आपल्याकडं मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत. आणि आतापर्यंत वर्षभरामध्ये आपण नव्वद जी बी एसच्या रुग्णावर उपचार केलेले आहेत. हा आजार आपल्यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयासाठी नवीन नाही, तर मागील वर्षभरापासून आपण यावर उपचार करतो. रुग्णांनी जर वेळेवर दवाखान्यामध्ये आले, डॉक्टरांची कडून त्याची तपासणी करून घेतली आणि पाण्याचा मूळतः याचा वॉटर बॉर्न डिसीज असं म्हणतो की जे इन्फेक्टेड वॉटर, जे दूषित पाणी पिल्यामुळं हा आजार होतो असं तज्ज्ञांचं मत आहे. त्याचप्रमाणे जे मांसाहारी लोक आहेत तर त्यांनीसुद्धा जे मांसाहारी जेवण आहे तर ते चांगलं शिजून खाल्लं पाहिजे, उकळून खाल्लं पाहिजे की ज्याच्यामुळं या आजाराचा प्रादुर्भाव त्यांना होणार नाही. आणि झालाच तर त्यांनी वेळेत जर आले तर बहुतांश काय नाईंटी नाईन पर्सेंट रुग्ण हे बरे होऊन घरी जातात. हा रुग्ण जर एकदा दवाखान्यामध्ये ॲडमिट झाला तर त्याच्यावर साधारणतः एक दीड महिना ते दोन महिन्यापर्यंत उपचार करावे लागतात. पेशंट व्हेंटिलेटरवर सुद्धा जाण्याचं प्रमाण हे अत्यंत कमी आहे आणि यासाठी लागणारी औषधी आपण घाटी प्रशासनाकडून मोफत प्रमाणामध्ये उपलब्ध करून देतो, एम जे पी वाय योजनेमधून उपलब्ध करून देतो. आणि एका रुग्णाला जर हा प्रादुर्भाव झाला तर साधारणतः एक दोन ते अडीच लाख रुपये इतका खर्च त्यावर उपचारासाठी येतो. परंतु आपण माहीत आहे की घाटी रुग्णालयामध्ये एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून चिठ्ठीमुक्त घाटी ही संकल्पना सुरू केलेली आहे आणि त्यामध्ये आपण रुग्णाला कुठल्याही प्रकारचे औषधे लिहून देत नाही बाहेर मेडिकल कॉलेज मेडिकल स्टोअरमधून आणण्यासाठी. शंभर टक्के औषधी ही आपण आपल्या रुग्णालयामार्फतच पुरवितो. त्यासाठी मी महाराष्ट्र शासनाचे, आमच्या वैद्यकीय शिक्षण खात्याचे माननीय मंत्री हसनजी मुश्रीफ साहेब, आमचे वैद्यकीय शिक्षण सचिव, माननीय आयुक्त, तसेच जिल्हा प्रशासन, तत्कालीन पालकमंत्री, सध्याचे विद्यमान पालकमंत्री आणि लोकप्रतिनिधी या सर्वांचा मनापासून आभारी आहे की या आजाराला लागणारी जी औषधे त्यांनी आम्हाला उपलब्ध करून देण्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे.